मंडणगड तालुक्यातील पाले गावातील पाले वरची आळी जपत आहेत पोस्त बनवण्याची परंपरा. पूर्वी वाडवडिलांपासून चालत आलेल्या परंपरा सर्वत्र बंद होत असताना मंडणगड तालुक्यातील पाले गावातील पाले वरची आळी पोस्त बनवण्याची परंपरा अजूनही जपत आहेत. जुन्या परंपरा चालू ठेवणे ही काळाची गरज असताना सर्वत्र या रूढी बंद होत असताना दिसत आहेत. पोस्त म्हणजे एक प्रकारचे एकजुटीने केलेली कामे व त्या परिश्रमातून झालेला मोबदला. या मोबदल्यातून सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन जेवण बनवण्याची परंपरा. यासाठी झाडाखाली जेवण करण्याची तारीख ठरवली जाते. मग सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत लहानांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वजण जेवणाच्या तयारीला लागतात. जेवण जरी गावाच्या बाहेर बनत असले तरी सुगंध मात्र पूर्ण गावभर पसरतो. यावेळी गावात आनंदाचे वातावरण असते. एक मोठा उत्सव साजरा होत आहे असे सर्वांना वाटते. हे सर्व एकजुटीने साध्य होते हे सर्वांना माहीतच आहे. राग रुसवे भांडणे कितीही असली तरी कार्यक्रमाच्या वेळी संपूर्ण गाव एकत्र असतो. जेवण झाल्यानंतर सर्वजण एकत्र जेवणासाठी बसतात. खरोखरच पाले वरची आळी यांनी जपलेली पोस्त ही परंपरा एक जेवणाचं कारण असून सर्वांचे एकजुटीने व एकत्र राहण्याचे कारण आहे. यावेळी मुंबईहून खास कार्यक्रमासाठी सर्व चाकरमणी येतात. यातून सर्व ग्रामस्थांची एकजूट दिसते. अशा प्रकारे कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात गावोगावी राबवून गावांमध्ये एकजूट निर्माण करणे गरजेचे आहे. या कार्यक्रमासाठी पाले वरची आळी यांचे सर्व स्तरांवरून अभिनंदन होत आहे.
जपत आलेले आहोत. कारण काय हे एक पहिल्यापासून म्हणजे जे वडिलांनी हे केलेले आहे ते आत्ताच्या पुढच्या पिढीलासुद्धा हे असं हे झालं पाहिजे. कारण का आपण काही गोष्टी लोप झालेले आहे, तर अजून आम्ही तरी चालू ठेवलेले आहे ते.
पोस्त हे केलं जातं ना, तर ह्या उपक्रम म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने राबवता गाव पूर्ण?
हां, हे आत्ता म्हणजे कसं झालं आहे की पूर्वी असं होतं की जे काही असे कॉन्ट्रॅक्ट करायचे, छोटे मोठे कामं करायचे, त्यातून पैसा जमा करायचे. पूर्वी तिथे ब बकरे वगैरे सगळे काय पाळायचे आणि त्याच्यातून लोकं त्या बकरे वगैरे घेऊन असं मस्त काही असे पार्टी वगैरे, आता तो विषय राहिलाच नाही. तर आता काय झालं आहे, आता ते लग्न वगैरे होतात, पण जेवण.
या ठिकाणी पाले येथे या ठिकाणी आपण आता आहोत. या ठिकाणी पोस्ता हा प्रकार परंपरेनुसार केला जातो. पूर्ण तालुक्यात नेमक्या गावामध्ये हे केलं जातं आणि आज तुमच्या गावामध्ये राबवलं जातं, हे कशा प्रकारे राबवलं जातं?
हा पूर्वीपासून माझं माझं नाव निलेश रामजी रक्ते माझं नाव निलेश रामजी रक्ते, मी माजी सरपंच आहे. पोस्ता पूर्वजनापासून हा चालू आहे, आमची परंपरा चालू आहे.
पूर्वी लोक एकत्र येऊन जे गावचं संघटना असायची तिथून एखादा सामाजिक काम करायचं की सार्वजनिक एखादं काम केल्यानंतर तो पैसा जमा व्हायचा आणि त्या पैशातून एक पोस्त हा प्रकार असायचा आणि ती परंपरा आजपर्यंत आम्ही चालू ठेवले. पूर्वी गावाच्या बाहेर करायचं, गेल्या वर्षी पण सुद्धा आम्ही गावच्या बाहेर केलं होतं. गावच्या एक आंबा आहे, पोस्ताचा आंबा म्हणून म्हटलं जातं, तिथं आम्ही पोस्त करायचं, त्याचा सुगंध गावापर्यंत यायचं, असा त्याचं पोस्त आम्ही ही परंपरा आम्ही चालू ठेवले. मटण कोणी आणू शकतो, कोणी बनवू शकतो, पण तो आम्ही एकत्र बनवला जातो आणि सर्वांना प्रत्येक घरपट तो घरपट वाटप केला जातो आणि ती मजा ही वेगळीच आहे. मुंबईकर जे बाहेर गावी असतील ते ह्या पोस्तासाठी आवर्जून येतात. पैसे जास्त गेले तरी चालेल, पण तो पोस्ताचं मटण खाण्यासाठी येतात. त्या पोस्ताचं मटण घरी मटण कोणी विकत आणू शकतो, पण हे पोस्ताच्या मटणासाठी तो हा वेगळा हां
पोस्त जो आहे केलं जातं त्याच्यातून गावची एकी कशी काय निर्माण होते?
त्यासाठी एक संघटना निर्माण होते, कारण एखाद्याची गरीब परिस्थिती असते आणि ते एकत्र येऊन आणि आमचा गाव एकत्र येऊन आम्ही ते पोस्त केलं जातं. नंतर पोस्त आल्यानंतर आम्ही एकत्र जेवण केलं जातं, म्हणजे एकाच पंक्तीला बसून म्हणून ही संघटना वाढली पाहिजे, गाव व्यवस्थित चालला पाहिजे, म्हणून आमचा हा पोस्त चालला असतो.
या ठिकाणी पोस्त जे केलं जातं तर महिला मंडळाचा कसा सहभाग असतो?
सहभागमध्ये आम्ही महिला सगळ्या जमतात. त्याच्यानंतर वाटण कुटण काढून सगळ्या महिला पुरुष मंडळी म मटण मटण बारीक करून घेतात, बारीक करून घेतात. त्याच्यानंतर महिला वाटण कुटण घालून मटण शिजवतात. मग पुरुष मंडळी सगळ्यांना बोलवतात. मग वाटण कुटण काढून म मटण शिजल्यानंतर सगळ्या महिला जमतात. त्याच्यानंतर महिला पुरुष जमल्यानंतर एकत्र बसतात. न मग काय असेल ते वाटून कुटून सर्वांनी घेतात. Thank you.
हम्म.
ज्या पालेगावचा पोस्त संपूर्ण म्हणजे असा पोस्त म्हणजे निलेश रामजी रक्ते या पालेगावचे पूर्ण संपूर्ण व्यवस्थापक असे समजले जाणारे जे आमचे व्यवस्थापक निलेश रामजी रक्ते, आमचे बंधू जयेंद्र गणपत दुसार, टोटली आमचे अध्यक्ष शांताराम कानू रक्ते, सेक्रेटरी गणेश सोनू बाईल. टोटली म्हणजे संपूर्ण कार्यक्रम अशा पद्धतीने आम्ही राबवतो की जो ज्या ठिकाणी होतो आहे कार्यक्रम त्या त्या ठिकाणी आमचा पूर्ण संपूर्ण पालेगाव पूर्ण संपूर्ण वरच्या आली ज्या पद्धतीने वागते त्या पद्धतीने म्हणजे कसं जे कार्यक्रम जे पारंपरिक जे चाललेलं आहे जुन्या पद्धतीने ते म्हणजे जे पहिले आम्ही गावाच्या बाहेर करायचो, पण आता पावसामुळे जे कार्यक्रम आता जे झाले ते आम्ही ह्या शेडखाली हे हे करतो आहे. पण ह्याच्या पुढे जर पाऊस जर कमी झाला तरी ते आम्ही पुढे पारंपरिक त्या पद्धतीने चालवणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम राबवत आहोत.